तर रामराम मंडळीनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आजच्या ब्लॉगचा विषय हा कोकणातली भात कापणी. तर मागच्या ब्लॉगमध्ये मी भात लावणी दाखवले होते, तेव्हा आपण पुण्यावरनं खास करून भात लावणी करूसाठी इलं होतं आणि आता भात कापणीसाठी इलंय दोन दिवसाची सुट्टी घेऊन. तर दोन दिवसाची गंमत जमत तुमका मी ब्लॉगमध्ये दोन दिवस दाखवणार आहे, तर नक्की बघा व्हिडिओ शेवटपर्यंत. आणि हो मी गेटअप केले भात कापणीचो, शर्ट घातले भावाचा आणि वरनं टोपरा बांधले. आम्ही अशीच करतो कारण ऊन मरणाचा लागता. बघा व्हिडिओ आणि गमती जमती व्हिडिओ ते बघत राहा लास्टपर्यंत. आणि कोकणातली भात लावणी, कोकणातला कल्चर तुमका ह्या व्हिडिओत बघू भेटतात. तर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा. तर मंडळीनो, विषय असो, आदल्या दिवशी काम करून लय दमले होते हो बंडा टाकून. मग काय सकाळी डोळं कसं उघडता, जरा लेटच डोळं उघडलो. उठल्यावरती ब्रश वगैरे करून आवरून घेतलंय कारण पुढची कामं करूची होती. तर माका मम्मीने सांगितलं नव्हता उठल्या उठल्या की बाय तू जेवणाचा बघ, मी पुढे होते तेव्हा भात कापू का, कारण पैरी येणार होती. तर तशी मम्मी निघाली जाऊ का रेहमानच्या की सगळा घेऊन चालली होती. तर माका सांगितलं होतं कपडे धू आणि मावरा बिवरा निटाव आणि वाटाप करून ठेव आणि त्या सड्यार घेऊन ये, सड्यारच रांधूया. तर तसं आम्ही करू घेतले. पहिले कपडे काढले सगळे, नळावर घेऊन गेले. मागेच आमचा नळा थंय पातरा थंयच आम्ही कपडे धुतो. मरणाचे कपड्याचो ढीग होतो, तर तो सगळं ढीग काढलाय आणि चांगलं चोळून चोळून घासून रगडवून धुतलाय, कारण आदल्या दिवशीचे भातयानाचेच कपडे होते, सगळे खाजीचे होते. मग काय माझं पिटिओ काढलाय तसं मी कपड्यांचं पिटिओ काढलंय सकाळीच. तर चांगलं सगळे धुवून घेतले घासून. आमच्याकडे काही व्हाळ नाही आहे, त्याच्यामुळे नळावरच धूप लागतं. तर मंडळीनं माका कळता की स्टार्टिंग का तुमका भात कापणीचा व्हिडिओ दाखवलाय आणि म्हणत असेल ह्या काय दाखवता मध्ये कपडे बिपडे काढल्यानात. तर म्हणजे लक्षात ठेवा, मूवी येऊच्या अगोदर ट्रेलर येतात, तर तो पहिला ट्रेलर होतो आणि त्याच्या आधीचा स्ट्रगल पण बघा की कशी मला घरातली कामं करून सगळं आवरून जायचं असतं शेतावर भात कापू का आणि तो व्हिडिओ करू का. नुसता व्हिडिओ करूक जात नसते मी, तर कामं करूक पण जात असते आणि त्याच्या आधीची पण कामं बघा. त्याच्यामुळे हो व्हिडिओ टाकले होते मी सकाळचं पूर्ण दिनक्रम माझो. तर मंडळी तुमका असं पण वाटत असत की नुसता व्हिडिओ काढूसाठी गावी घेता, बाकी काय करत नाही, तर असा काय नाही आहे. ही आमची कामात नाही, ही आमका जन्मापासूनची लागलेली आहेत. लहानपणापासून आम्ही अशीच कामं करत मोठी झालो. कारण मंडळींनो आम्ही एका सर्वसामान्य शेतकऱ्याच्या घरातली मुलं आहोत, त्याच्यामुळे कामं तर करूकच हवी आणि सगळ्यांनीच करू हवी. तर असू दे, माझा कीर्तन असा भरपूर वेळ चालत राहात. तर मी पटपट कपडे धुवून घेतले. ऊन चांगला कडक पडला होता, म्हटलं आधी जाऊन बाहेर रशीवर सुकत घालूया. तर हे खळा बघा आमचा नवीन बनवला, लादी बिदी स्टाईल लावला, कारण मोठा खळा असल्यामुळे खणून खळा दरवर्षी करू का भारी पडायचा, तर त्याच्यामुळे यंदा नवीन बनवला होता. ते कपडे सुकत घातल्यानंतर मी डायरेक्ट घरात इले, फ्रीजमधले मासे काढले. थोडा वेळ पूर्वीच ठेवले होते, ताजे ताजेच मासे होते, अकबर काका आणून दिले होते. तर मग ते कपडे धुवच्या आधी थोडा वेळ ठेवूया फ्रीजमध्ये, तर ते काढून घेतलंय. आणि बघा कसले मस्त मासे होते, एकदम ताजे फडफडीत होते बांगडे. तर चांगले असे कापून वगैरे घेतले, कापूसाठी बाहेर आणले. आणि तशी ही मांजरांचा पकडान पाटणा गेला माझ्या वास काढीत काढीत. तर जर तुलाही बोबाट खा खा. मावरा बघून ना मांजरांच्या तोंडाक पाणी तर सुटणारच, कारण त्यांचा अन्नच ताचा. आणि ह्यांका पण साता सणावारान भेटता मावरा, कारण जास्त करून आम्ही इलाव कीच घरातली मासे आणतात, त्याच्यामुळे ती तर भुकेलेली होतीच. मग त्यांका काय केलं, टाकले टाकले कापले, त्याची बेचकाळी टाकलेत दोघांका आणि त्यांका तृप्त केले टकले खाऊ घालून.
माणसा किती आहेत म्हटलं?
आणि माका चांगले मासे मासे माशाचो भाग ठेवले बाजूक करून.
चेचून ठेवलं नाही. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा होतं बांगडं.
काय सात होते.
हम्म.
कुणी
अकबर.
होय.
तर मंडळीनो, मी गावात गेले ना की मासे पण आपोआप चालत घरात येतात.
हो, खाली ठेव तिकडे.
कोण ना कोण आणून देत असता आणि विकत आणूक नाही लागत, फुकटचेच मावरा खाऊक मिळतात.
पुरती झालं तर मोठे मोठे.
तर बांगडे ताजे ताजे फडफडीत अकबर काकान आणून दिले होते आणि त्यात पैरी इलेले, त्याच्यामुळे ते कमी पडणार होते, त्याच्यामुळे बारीक बारीक त्याचे खणके केले, कारण पूर्वीचं होतं सगळ्यांका. परत आणूक जाऊक माका भेटला नव्हता वाडीवर जाऊक. तर चांगले कापून घेतल्यानंतर नारळ सोलूक गेले. तर वल्ल्या नारळाचा वाटाप करूचा होता, तर सोललेला नव्हतो. मग मशीन घेतलं आणि मशीनवर लागले सोलूक नारळ. तर ही नारळ सोलूची मशीन तुमच्याकडे पण असतातच, नसली तर घेऊन येवा, कारण ह्यांना ना कामा पटपट होतात. ज्या नारळा का कोयत्यान सोलू का पंधरा मिनटं लागतील ना, हे दोन मिनटात सोलून मोकळं होतो आपण आणि मस्त सोलता पटकन होता. तर मी पण दोन भेसका केले, पटापटा सोडणा काढलंय आणि असं चकचकीत नारळ करून आणले बघा कसं.
नंतर
मग नारळ घेतले फोडू का कोयतेन, तर दोन तीन वार मारले पण काही जायत नव्हते आतमध्ये. एकदाच मग लासो मारले दणकन, तर भक्कन कोयती नारळाच्या आत गेली आणि दोन करटे वेगळे झाले. तर पाणी पण बघा भरपूर होता, अर्धा तर खाली पडला आणि ग्लासभर मिळाला. तर पियाला. त्याच्यानंतर घेतले नारळ खाऊ का चांगलो. तर एकच वाटी खवलंय, कारण एका वाट्याचा वाटा भरपूर होणारा होता आणि एक नेऊन ठेवले फ्रीजात. तर मंडळींनो, खोबरा किसून झाल्यानंतर मी घेतले कालवणासाठी वाटपाचं सामान एकत्र करून मिक्सर का लागू. तर सगळ्यात आधी खोबरा घेतले, कांदो, टोमॅटो, मिरची, लसूण, आला आणि ह्या सगळ्या टाकल्या मिक्सरच्या भांड्यात आणि गरगरावून वाटून घेतलंय. हे बघा कसं झालं आपलं मसालो रेडी. तर तो घेतले आणि निघाले सड्यावर जाऊ का. तर शर्ट आणि मला तोंडाक बांधूचं सगळा काय काय घेतलंय आणि टाळा मारलाय असा घराका आणि सड्याची वाट धरले. तर मंडळींनो, सड्यावर जाताना आमका ही अशी वाटेत फुला लागली बघा, अशी पूर्ण आगारभर फुला झालेली होती. तरी तुम्ही फुला बघितलास की नाही माहीत नाही, की पहिल्यांदा बघित असाल. तर ही आता आपली नॉर्मल आंबाड्याची फुलं, पण तुम्ही बघितलं असाल पांढऱ्या कलरची, पण आमच्या घरात इली तर राणी कलरची. मम्मीने खंय आता बियाणं आणला होता, सगळा आगारभर झालेला हा.
तर मंडळीनो वसंत ऋतू चालू आणि ह्या महिन्यात सगळी फुला बहरतात आणि सगळं निसर्ग चांगलं खुलून येता आणि सगळीकडे फुला फुलं असतात आणि निसर्गाचा एक वेगळाच रूप तुमका बघू मिळता. तर आमच्या कुंपणात पण पर्पल नजारो सध्या चालू आहे, म्हणजे आंबाड्याचो आंबाड्याची फुलं येली आहेत पर्पल कलरची. शक्य जास्त करून पांढऱ्या कलरचो आंबाडो बघितला असाल, पण आज तुम्ही बघशाल पर्पल कलरचो आंबाडो. तर मी तुमका दाखवते.
काय मग मंडळींनो बघितलाच की नाही आगारवर झालेलो पर्पल, गुलाबी आणि राणी काय असा तो कलरचा नजारो बघा. सगळे फुलाच फुलात आणि असं हिरवागार निसर्ग पसरलेलो आहे बघा मस्तपैकी. बघून असा मनाक शांती मिळता. तर मंडळीनो नजारो बघून झालो असा, तसाच मी मग सड्यार इलय, मी पण बघित बघित नजारो सगळं. आणि इल्यावर फोडण्याचा कापूक लागले, कारण सड्यार येऊन जेवणा बनवून परत मग तिकडे व्हिडिओ शूट करूक आणि भात कापूक जायचा होता, कारण मामा बिमा इलेलो होतो, सगळी फॅमिली इलेली होती मामाकडची. पटापटा कांदो टोमॅटो सगळा फोडण्याचा चिरून घेतलाय आणि हे काकू पण इलेली जेवण करू का, दोघांनी मिळून केला पटपट. तर तिका कापून दिले फोडण्याचा, डाळ बीळ तिना केला आणि बराच काय काय होता करूचा बारीक सारीक, त्या सगळा करून घेतलाय. तर हे भात काकून लावला होतो, डाळ मस्त केला. आणि मग मी घेतलंय बाबाच्या भाजीची फोडणी टाकू, कारण बाबा व्हेजिटेरियन हा, कायम तो भाजीपालाच खाता, मच्छी मटण काहीच खात नाही, त्याच्यासाठी भाजी केली पहिली.
दिसत नाही.
तर मी मासा घातला होता आधी, नंतर मग घेतलंय माशाचा बांगड्याची फोडणी टाकू कालवणाची.
हा
तर मस्त अशी सणसणीत फोडणी दिलंय, कांदो लसूण आल्या लसणाची पेस्ट कढीपत्तो सगळं टाकलंय असो असात आणि अशी तडतडवून फोडणी दिली झणझणीत चांगली, वास सुटलो होता एकदम भारी.
आता फोडण्यात दे जवळ पाटाने चमचा ठेवला का वर? काकू मिरची कशाला भाजून घेतो?
मिरची नंतर टाक ना, आधी शिजून द्यायचा बटाटे भाजी.
हा हा ठीक आहे, चालू गेलं. हा जा आता पाठी जा.
मावरा आणि बटाटे शिजले की झाले. दोन मिरची भरपूर होती.
हम्म.
तर मंडळीनो म्हावरा म्हटल्यानंतर माझ्या लय जीवाजवळचा विषय आहे, कारण माका लय आवडता म्हावरा खाऊका. आणि शेवटी मी कोकणातला चेडू, म्हावरा तर आवडणारच. आणि त्याच्यात मी राहतोय समुद्राच्या बाजूका, तर आठवड्यातनं कधी ना कधी मच्छी असतात घरात, त्याच्यामुळे मस्त असं झमझमीत मग नंतर चिचूचं कोळ पण टाकले आतमध्ये आणि मग एक एक करून बांगडे सगळे जे निटवून आणले होते घरनं येताना तर सारा तसे पटपट टाकून घेतले. माका खरंच सांगा कोणाक कोणाक बांगडे आवडतात त्यांनी माका कमेंट करा की आमका लय आवडतात बांगडे, माका पण आवडतात. आणि स्वस्तात मिळणारी मच्छी आहे बांगडो आणि टेस्ट का पण भारी लागतात. मग तशीच एक उकळी काढीत ठेवले बघा, मस्त अशी उकळी इली. उकळी इल्यानंतर बाबाची भाजी पण बाजूक ठेवले होते, ती बघितले शिजली आहे की नाही, हात धुवून घेतले आधी, तर ती पण शिजली होती आणि मासे पण झाले होते. मग गॅस वगैरे बंद करून नंतर मग निघाले मी जाऊ काय रेहमानच्या लागी, जिकडे आमचा भात कापत होती पहिरी सगळी आणि मामाकडची मंडळी. तर वाटेत जाताना असं रस्तो लागता आणि पुढे गेल्यावर ह्या रस्त्यात तर कुत्रा पण जायत असतं, कारण आमच्या एकट्याची शेती आहे तिकडे, त्याच्यामुळे ह्या रस्त्यावर सगळा गवात वाढलेला होता. तर त्या तुडवत तुडवत माका पुढे जायचा होता.
तर मंडळीनं किती गवात वाढला बघा रस्त्यावर, त्या गवतात मी चालत चाललंय फास्ट आहे, कारण माका लेट झालो मरणाचं. तर मंडळीनं मी चाललंय भात कापूक रेहमानच्या लागी. सकाळी सगळी मंडळी गेली आहे घरातली आणि मामाकडचे पण इले, तर त्यांचा ऑलमोस्ट झाला असतात. बघूया आता किती शिल्लक, आता जेवढं व्हिडिओ काढू भेटा तेवढं काढीन. रेहमानच्या लागचं भात जरा आमच्या घरापासून लांब हा, तर फास्ट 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 चाल चालत चाललंय धावत. धाप पण लागल्या, घाटी चढून वर इलय, कारण सगळा घरचा आवरूचा होता, कपड्यापासना धुण्यापासना. ह्या बघा ह्याच्यात ना माका चलत जाऊचा मात चलो.
तर मंडळीनो असा अथक प्रयत्न गवात तुडवत तुडवत मी पोचले आमच्या खरीयेत. तर ह्या वरंडा बांधून ठेवला म्हणते बघा, अर्धा मुद्दा सगळा कापून झालेला. माझ्या वाटो मी येणार व्हिडिओ काढून म्हणून एक डोळ ठेवला नाही होतो. फोन करून दमली कधी येता बाई कधी येता, तर इलय फायनली.
कापून दाखव ओ तुका घेतले हा बघ, लवकर का बघ खया कोणती खया तू व्हिडिओ
तर मंडळीनो ह्यो हा माझो भाव छोटो सगळ्यात, मामाचो लहान मुलगो.
लवकर काढ लवकर, तुका येते मी.
तर तो लागलो मी इल्यावर बघू का, नंतर मग गेलो मोबाईल बघून भात कापू का. त्याच्यानंतर मग मी पण शर्ट वगैरे घालून घेतलंय कारण भात कापूचा होता. तर ह्यो आमचो युनिफॉर्म शेतातलो चढवलंय अंगावर आणि चप्पल विप्पल बाजूक काढलंय.
हे पकड घे मी
मग पकड तू आधी दे माझ्याकडे.
आडवो कर आडवो. म्हण मी दादू आता व्हिडिओ काढणार आहे तुमचो. Welcome to Dadu blog बोल,
तू मी चालू केला.
Welcome to Dadu blog म्हण
मी नाही म्हणणार.
म्हण. हा बर्थडे बॉय
ते कर ना.
हॅपी बर्थडे हे घे बर्थडे.
Thank you.
आता बोल. थांब थांब थांब, मी तुका घेते. हॅपी बर्थडे दादू.
Thank you.
तू काय करू गेला बर्थडेच्या दिवशी?
भात.
भात कापू गेलो. कुणी बोलवला तुका? तिना बोलवला पाठची ती कोण ती? ती बघ.
सुगाते.
सुगा ते भात कापूक बोलवला. तर मंडळीनो, आज होतो दादूचो बर्थडे आणि तो इलो होतो भात कापूक. जसा मी इलो होतोय माझ्या बर्थडेच्या दिवशी लावणी लावका. तर त्याच्याशी जराशी गमती जमती केलंय, थोडेसे आम्ही मस्ती पण केला आणि मग परत लागला भात कापूका. तर ही सगळी मंडळी मामाकडची आहे आणि ती भात कापता बघा.
माका याच्यात कसा होता काय दिसत सुद्धा काय सुद्धा नाही.
तर मंडळीनो, आम्ही कामं पण करत आणि मध्ये मध्ये एका एका मोबाईल पकडून देतो व्हिडिओ काढूसाठी.
मी आपला करूचा म्हणून करतोय.
तर मम्मी कळत नव्हता चालू झाला की नाही, तर ती बिचारी करत होती तरी पण. आणि या सगळ्या मंडळींनी मला सपोर्ट केला आणि व्हिडिओ काढताना, आणि बाबांनी थोडेसे गाळे पण घेतला आणि बाया कामा कर जरा, व्हिडिओ कमी काढ. <laughs> तर हां, दोन्ही पण मी मेंटेन करून सगळा करीत होते, कारण माका ब्लॉग पण काढूचो होतो आणि कामं पण करूची होती. तर ह्या बघा माझी छोटी बहिणी कशी कापतात पटापटा. आणि हो मामा माझो, ही मावशी, आणि इकडे पण सगळी मावशी आणि बाबा व बसलेलो. तर ही सगळी माझ्या मामाकडनं म्हणजे विलियातनं इलेली मंडळी आहे. तर मंडळी, मावशी एखादी ती चिबूड आणि तिच्यासमोर व्हिडिओ नेल्यावर ती लागली हसो का की चिबूड खाताना व्हिडिओ काढतात. तर मंडळीनो, हयच्या खरेत आमचे पाच सहा दळे होते. काही ठिकाणी तेका दळ्यांका कोपरे पण म्हणतात, तर आमच्याकडे दळे म्हणतो आम्ही. आणि खरी म्हणजे जे जमिनीची जागा असते तेका आम्ही खरी म्हणतो, थोडी लहान असतात तेका. तर हां, तर हय सगळी आम्ही भातच शेती लावलेली आहे आणि माती पण कमी आहे, काताळ जमीन आहे आमची सगळी. आणि त्याच्यात आम्ही असा सोना पिकवतो, पिवळा सोना आमचा.
तर मंडळीनो, बऱ्याच लोकांनी माका कमेंट केले आणि
चांगले चांगले कमेंट आहेत, कमेंट वाचून माका बरा वाटता. असेच चांगले कमेंट करीत राहा आणि असं सपोर्ट करीत राहा. तर एका कोणीतरी कमेंट केला की चेडवा तुमचा नाव मेन्शन कर व्हिडिओ, तर मी कायम विसरते माझं नाव मेन्शन करूक. तर माझं नाव हा रुदाली. आणि कोणीतरी विचारलं तुझा गाव खयचा, तर माझा गाव हा राजापूर तालुक्यातला सागवे गाव, देवगडच्या बाजूक असल्यामुळे आम्ही मालवणीच भाषा बोलताव. तर ह्या भाषेचं एक वेगळोच असो गोडवा आणि तो तुमका जाणवत असत माझ्या भाषेतनं आणि आमच्या सगळ्या माल कोकणातल्या लोकांच्या भाषेतनं. तर तुम्ही असंच सपोर्ट करीत राहा आणि ब्लॉग शेवटपर्यंत बघित राहा. तर ह्याच जागेवरतलो ब्लॉग अजून एक येणार आहे सेम, तर तो पण बघा. आणि तुका तुमका हे ब्लॉग कसं वाटलो आणि अजून काही इम्प्रोव्हायझेशन हवा तर आपण माका सांगा. आणि तुमचं सपोर्ट असंच माझ्या पाठीशी कायम राहून देत आणि आशीर्वाद पण राहून देत. तुमच्या सपोर्टनेच मी पुढे जाणार आहे.